ठाणे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या ठाण्यातील टेंभी नाका येथील नवरात्र उत्सवाची महती ठाणे किंवा महाराष्ट्रापुरती मर्यादित राहिली नसून ती देशविदेशात पोहोचली आहे. लाखो भक्त श्रद्धाळू येथे दरवर्षी येऊन देवीचे दर्शन घेऊन धन्य होत आहेत. श्री जय अंबे माँ सार्वजनिक धर्मादाय विश्वस्त संस्था आयोजित उत्सवाचे यंदाचे हे अठ्ठेचाळीसावे वर्ष आहे. या दुर्ग दुर्गेश्वरी नवरात्र उत्सवातील देखाव्याचे खास आकर्षण म्हणजे तमिळनाडू येथील बृहदेश्वर मंदिर आणि चारधामचा देखावा, अर्थात उत्तर भारत आणि दक्षिण भारत यांचा समन्वय साधणारा भव्य असा हा देखावा असल्याची माहिती पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली आहे. या सजावटीची लांबी एकशे दहा फूट आहे, तर रुंदी मागच्या बाजूला पंचेचाळीस फूट आणि पुढच्या बाजूला पंचावन्न फूट आहे. या देखाव्याची एकूण उंची साधारणतः पंच्याहत्तर फुटांपर्यंत पोहोचेल. या देखाव्यासाठी एकूण एकशे पंचवीस खांब वापरले असून प्रत्यक्षात सव्वीस खांबामध्ये पाच खांब अंतर्भूत आहेत. या देखाव्याचे आर्किटेक्चर काम पूर्णपणे तमिळनाडू येथील प्रसिद्ध बृहदेश्वर मंदिराच्या आर्किटेक्चरवर आधारित आहे. त्या मंदिरातील शिवलिंगाची उंची एकोणतीस फूट असून ते एकाच ग्रेनाईटच्या दगडापासून बनले आहेत. स्थानिक लोकांच्या श्रद्धेनुसार जगात भोलेनाथ कुठे अस्तित्वात असतील तर इथेच आहेत आणि ते इथून कुठेही जाणार नाहीत असं म्हटलं जातं. या मंदिराच्या मूळ रचनेमध्ये देखाव्यामध्ये एक बदल करण्यात आलेला आहे. बृहदेश्वर मंदिराचा कळस इथे साकारण्यात आलेला नाही. त्याऐवजी माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या मार्गदर्शनानुसार महाराष्ट्र आणि देशातील इतर राज्यांमध्ये झालेल्या नैसर्गिक आपत्तीमुळे ज्यांचं सर्वस्व उद्ध्वस्त झालं आहे, ज्या लोकांना प्रचंड नुकसान सहन करावं लागलं, अशा सगळ्या लोकांना श्री दुर्गे दुर्गेश्वरीच्या चरणी आपण एक प्रार्थना किंवा त्या लोकांसाठी नवस म्हणा किंवा त्या लोकांसाठी आपण एक गाऱ्हाणे मांडत आहोत. त्या अनुषंगाने मंदिराच्या कळसाच्या भागामध्ये आणि आतल्या गाभाऱ्यामध्ये संपूर्ण चारधाम मंदिराची माहिती आणि मंदिराची प्रतिकृती उभारण्याचा प्रयत्न करत आहोत, असं कला दिग्दर्शक अमन विधाटे यांच्या मार्गदर्शनाखाली देखाव्याचं काम सुरू आहे.
सर्व पत्रकारांचं मनापासून स्वागत करतो आणि धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला नवरात्रोत्सव वर्षीप्रमाणे टेंभी नाक्याला धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेल्या नवरात्रोत्सवाची जोरदार तयारी सुरू आहे आणि याही वर्षी नवरात्रोत्सव मोठ्या भक्तिभावाने, श्रद्धेने आणि जल्लोषामध्ये, उत्साहामध्ये साजरा होणार आहे आणि त्याची ही सर्व पूर्वतयारी या ठिकाणी सुरू आहे. खरं म्हणजे धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सुरू केलेला हा नवरात्रोत्सव हा फक्त महाराष्ट्रात नाही, देशात नाही तर जगभरामध्ये याची कीर्ती पसरली आणि आपण देशात जगभरात कुठेही गेलात तरी अंबे मातेची जी जो फोटो आहे, जो मुखवटा आहे, तो आपल्याला पाहायला मिळतो. तो या आपल्या टेंभी नाक्याच्या दिघे साहेबांनी सुरू केलेल्या देवीचाच मुखवटा आहे, तोच आपल्याला सगळीकडे पाहायला मिळतो. आणि त्यामुळे या टेंभी नाक्याच्या अंबे माताचं अंबे मातेचं जे महात्म्य आहे, जी काही सर्वदूर पसरलेली कीर्ती आहे, ही आपण पाहतो आणि वर्षागणिक दरवर्षी या उत्साहामध्ये उत्सवामध्ये भर पडत असते. या आता यावेळेस चार धाम जे आहेत त्याचं एक संकल्पना डोळ्यासमोर ठेवून हे मंदिर उभं राहत आहे. तामिळनाडूमधलं बृहदेश्वर शंकराचं मंदिर या ठिकाणी उभं करण्याचा संकल्प संकल्पना या ठिकाणी मांडलेली आहे. <clears throat> आणि आमचा अमन ना आपला अमन विधाते हा कार्यकर्ता आहे आमचा, आणि तो या ठिकाणी त्याच्या मार्गदर्शनाखाली हे सर्व सजावटीचं काम होत आहे. आणि दरवर्षी आपण पाहतो की काही ना काही आपल्या देवी भक्तांसाठी नवीन विषय घेऊन, नवीन मंदिराचं असेल, जे काही नवीन विषय आहेत ते धरून आणि धार्मिक आणि अतिशय लोकांना काही ठिकाणी पोचता येत नाही, चारधाम असेल आणि मग अशा ठिकाणी टेंभी नाक्याला येऊन त्यांना दर्शनाचा लाभ होतो. आणि म्हणूनच दरवेळेला आपण वेगवेगळ्या सजावटींच्या माध्यमातून टेंभी नाका नवरात्रोत्सव या ठिकाणी आंबे मात भक्त आंबे मातेची भक्तिभावाने सेवा करताना आपण पाहतो. खरं म्हणजे हा उत्सव दिघे साहेबांनी एकोणीसशे अठ्ठ्याहत्तर साली सुरू केला आणि त्याचं महात्म्य दरवर्षी वाढत गेलं <clears throat> आणि अनेक लोक तिथं नवस फेडण्यासाठी येतात. म्हणजे नवसाला पावणारी देवी म्हणून देखील या नवरात्रोत्सवाचं, या आंबे मातेचं महत् महात्म्य जे आहे आणि महत्व अधोरेखित झालेलं आहे.
हा देखावा बनवण्यासाठी खरं तर यावेळी संकल्पना ही नवीन आहे. हे आजपर्यंत मंदिर कुठेही झालेलं नाही. हे मंदिर म्हणून बृहदेश्वराचं मंदिर आहे. म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीलाच मंडळाकडनं जे आपल्याला सांगण्यात आलं होतं का की नवीन संकल्पना आपल्याला पाहिजे, ते साऊथच्या तामिळनाडूमधलं बृहदेश्वर मंदिर आहे. आणि या मंदिराचं काम आपण सुरू केल्यानंतर साहेबांकडनं असं सांगण्यात आलं की आता उत्तराखंडामध्ये जे चाललंय, आता ह्याचं काम पण बऱ्यापैकी म्हणजे डाय वर्क वगैरे झालं होतं, आपल्याला त्याला कुठेतरी याच्यामध्ये समाविष्ट करायचं आहे. मग त्यानुसार दक्षिण ते उत्तर भारत असा हा एकंदरीत काय म्हणतात ते आपण एकंदरीत केलेली संकल्पना आहे. याच्यामध्ये वैशिष्ट्य असं आहे की मंदिर जरी बृहदेश्वर तामिळनाडूतलं असलं तरी या मंदिरामध्ये आपण ज्या म्हणतात ती माहिती देणार आहे किंवा ज्या वस्तू आपण याच्यामध्ये संमेलित करणार आहे त्या चारधाम मंदिराच्या सगळ्या इर्दगिर्द असणार आहेत. तर या मंदिरामध्ये चारधामची पूर्ण माहिती आपल्याला लोकांना देता येणार आहे आणि चारधाम आपण बाहेर गेटवर पण लावणार आहे. बृहदेश्वर मंदिरामधले जे शिवलिंग आहे ते एका स्टोनमध्ये एका दगडात बनलेलं आहे. त्याची उंची एकोणतीस फूट आहे. एवढं मोठं शिवलिंग त्या मंदिरामध्ये भगवान शंकरांच्या रूपामध्ये तिथे अस्तित्वात आहे. अजूनही शिव शिव तिथे असतात असं तिकडच्या लोकांची मान्यता आहे. आणि अखंड ग्रेनाइटमध्ये बनलेलं हे शिवलिंग आहे, हे या मंदिरातली खासियत आहे. या मंदिरामध्ये तुम्ही बघता हे पंचखांब मिश्रित असा एक खांब, अशा पाच खांबांची जी सजावट आहे, हे खांब तिकडचं अजून एक वैशिष्ट्य आहे, आपण ते इथे सजावटीमध्ये लावतोय.